जगभरात एकमेव ऐतिहासिक मंदिर असलेल्या कपालेश्वर या ठिकाणी मंदिराच्या समोर नंदी नाही अशी आख्यायिका मानली जाणारं मंदिर महाशिवरात्री निमित्तानं महाराष्ट्रातूनच नव्हे तर इतर जिल्ह्यातून देखील भाविक या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात. या ठिकाणी भाविकांची मोठी गर्दी आपल्याला दिसून आली. तसंच पोलीस उपायुक्त किरण चव्हाण, वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आला. याबाबत पंचवटी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांनी अधिक माहिती दिली.
कपालेश्वर रामकुंड येथे सकाळी चार वाजल्यापासून आमचा बंदोबस्त लागलेला आहे. पंचवटी पोलीस स्टेशन, दामिनी पथक, होमगार्ड्स, त्यानंतर गुन्हे शाखेचे पथक ते सर्व बंदोबस्तामध्ये आहे. सात अधिकारी आणि शंभरच्या वर कर्मचारी आम्ही बंदोबस्ताला लावले आहेत. दुपारी दुसरी शिफ्ट चालू आहे. लोकांची सकाळी चार वाजल्यापासून गर्दी चालू आहे.